अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना खूप जणांना झोप येते, खूप जणांना जांभळी येते, गुरुचरित्र पारायण करताना बोबडी वळते, उच्चार येत नाही, गुरुचरित्र पारायण करताना अशक्तपणा वाटतो आणि मनामध्ये भीती वाटते. हे कशामुळे होत असेल याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगतो आणि हे टाळण्यासाठी काय करायचं याच्याबद्दल पण मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे गुरुचरित्र पारायण आपण करतो म्हणजे आपण खूप महाराजांची इच्छा आहे त्याच्यामुळे आपण करत असतो, आपण कोणीच नाहीये. म्हणून समर्पण भावना पाहिजे, आपण करणारे कोणी नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. गुरुचरित्र खूप जण महिला सेवेकरी आहे ते दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. खूप जणांचे कॉल आले, मेसेज आले, दादा गुरुचरित्र पारायण करतोय आम्ही पण मनामध्ये भीती वाटते, छातीमध्ये धडधड होतं, घाम फुटतो, काही काहींना उच्चार करता येत नाही, गुरुचरित्राचे शब्द फुटत नाही, स्तब्ध होऊन जातं ते, माइंड शांत होऊन जातं, काही काहींना झोप येते. मग हे कशामुळे होत असतं, काय कारण आहे? हे झोप येणं, उच्चार स्पष्ट नाही येणं, मनामध्ये वेगळे विचार येणं. काही काही जण गुरुचरित्र वाचता पण त्यांच्यामध्ये मनामध्ये वेगळे विचार येत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे ते आपले दोष असतात. आपल्या घरामध्ये दोष असेल, त्या जागेमध्ये दोष असेल, आपल्या स्वतःमध्ये दोष असेल, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम होतो. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, स्वामी चरित्र वाचा, दुर्गा सप्तशती वाचा, नवनाथ पारायण वाचा, सगळ्यामध्ये प्रॉब्लेम असाच. तुमचं मन, तुमचं जे मन स्थिर पाहिजे, मनामधली भीती दूर करायला पाहिजे आणि गोमित्र घ्यायला पाहिजे. खूप जण काय करता, गुरुचरित्र पारायण करता पण गोमित्र अंगावर घेतच नाही. तुम्ही जर घरी वाचत असाल गुरुचरित्र पारायण तर कोणीही तुमच्या घरी येऊ, कोणी पण येऊ तुमच्या घरी, त्यांच्या अंगावर गोमित्र टाकलं गेलं पाहिजे. तुम्ही पण तुमच्या अंगावर गोमित्र टाकलं गेलं पाहिजे. आपण जे गुरुचरित्र वाचतो तिथं डायरेक्ट सगळ्या लोकांना तिथं घेऊन जायचं नाही, पोथीला हात लावायचा नाही. सवळ्यामध्ये असाल तेव्हाच पोथीला हात लावायचा, अन्यथा गुरुचरित्राच्या पोथीला हात लावायचा नाही.
दोन टाइम नैवेद्य दाखवायचा. आणि तुम्हाला जर झोप येत, गुरुचरित्र वाचताना झोप येत असेल, जांभळी येत असेल, त्याचं कारण मुख्यत्वे करून एक कारण असं आहे की आपण जेव्हा वाचायला सुरुवात करायच्या अगोदर गणपती गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल ते वाचायचं, गायत्री मंत्र चोवीस वेळा घ्यायचा आणि महाराजांची माळ एक माळ घ्यायची. संरक्षण पण तुम्ही जवळ ठेवू शकता. ज्यांना असं होतं गोमित्र घेऊन पण खूप जण म्हणतात दादा आम्ही गोमित्र घेतलं तरी पण आम्हाला झोप येते. तुम्ही संरक्षण काय घेऊ शकता, पिवळ्या मोहरी, महाराजांची रक्षा ही पुडी करून तुमच्या पायाच्या तिथं ठेवू शकता, तुमच्या जवळ ठेवू शकता. आणि जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपलं मन स्थिर व्हायला पाहिजे. काय होतं, आपण वाचन करतो, इकडं इकडे कोणी बोलत असेल, तिकडे कोणी बोलत असेल, इकडे लक्ष जातं आपलं, तिकडे लक्ष जातं, लक्ष गेलं नाही पाहिजे. लक्ष केंद्रित पाहिजे. आपल्याला फक्त तीन गोष्टी दिसल्या पाहिजे. महाराजांचा फोटो, गुरुचरित्राची पोथी, आपण काय वाचतो ते आपल्याला समजलं पाहिजे. नुसतं वाचायचं म्हणून वाचू नका. गोमित्र जास्त वेळ शिंपडा, गादीवर झोपायचं नाही. सात दिवसामध्ये मन घाबरल्यासारखं होत असेल तर भस्म लावायचं, भस्मांकित. महिला सेवेकरी जरी असेल, महिला असेल, मुली असेल, पुरुष असेल, कोणी असेल, भस्म लावा तुम्ही. कोणाकडे जर भस्म नसेल, गाणगापूरमध्ये खूप भस्म भेटतं, जर भस्म नसेल तर काय करायचं, अगरबत्ती लावा, धूप लावा. त्याची जी खाली रक्षा पडली असेल ती थोडं गोमित्रामध्ये कालवायची. मी कसं करतो, गोमित्रामध्ये कालवतो भस्म थोडं. गोमित्रामध्ये कालवल्यानंतर कपाळाला लावायचं, छातीला दोन्ही लावा, दोन्ही छातीला लावायचं, पोटाला लावायचं, दोन्ही हाताला, दंडाला असेल, हाताला असेल, पोटाला असेल. कारण की तुम्ही भस्म न लावता गुरुचरित्र वाचू नका. भस्म लावून गुरुचरित्र वाचा आणि त्याचा फरक मला सांगा काय होतो. खूप ऊर्जा येते भस्मामध्ये. भस्मांकित अगरबत्तीची जी रक्षा पडल पडलेली असती त्याच्यामध्ये गोमित्र टाकायचं, हे करून थोडं लावायचं. आणि जेव्हा पण गुरुचरित्र आपण तुम्ही गुरुचरित्र जेव्हा वाचत असतो तर प्रत्येक शब्द ना शब्द म्हणायला पाहिजे. खूप जण काय करता, बोट फिरवता, आणि त्यांचे विचार मनामध्ये कोणते विचार येऊ द्यायचे नाही. खूप जणांमध्ये अश्लील विचार येत असतात. खूप जण मला कॉल करून सांगता म्हणून मी तुम्हाला सांगतोय, खूप जण मला मेसेज करता म्हणून मी तुम्हाला सांगतोय की गुरुचरित्र वाचताना त्यांना अश्लील विचार येतात, गुरुचरित्र वाचताना त्यांना द्वेष भावना येते, गुरुचरित्र वाचताना दुसऱ्याबद्दल वाईट भावना येते, होत असते, नॅचरल आहे. गुरुचरित्र वाचताना जर झोप येत असेल तर गोमित्र घ्या, तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या आणि गोमित्र शिंपडायचं, महाराजांचं नाव घ्यायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन गोमित्र शिंपडा. तुम्हाला जर गुरुचरित्र वाचताना झोप येत असेल तुम्ही उठून उभा राहून तोंडावर पाणी मारू शकता. पण खूप जण असे आहेत त्यांना एका ठिकाणी बसायला जीवार येतं. आणि घरामध्ये जर लहान लहान मुलं असेल, लहान लहान मुलं असेल, कोणी हे असेल तर थोडंफार होत, थोडंफार चालेल, काही प्रॉब्लेम नाही, उठले तुम्ही तरी चालेल. फक्त कोणतं पण गुरुचरित्र खूप जण म्हणताना वाचताना आम्हाला वेगळे विचार मनामध्ये येतात, कशामुळे येतात माहिती का? तुम्ही त्या गुरुचरित्रामध्ये पूर्ण समर्पण भाव नाहीये तुमचा. प्रत्येक अध्याय वाचायला पाहिजे, नुसतं वाचायचं नाही, त्या अध्यायामध्ये जायचं. आजच्या अध्यायामध्ये घेवड्याच्या शेंगा आहे, त्या घेवड्या शेंगाबद्दल सांगितलं की तो ब्राह्मण असतो, घरामध्ये अठरा विरुष्ट दारिद्र्य असतं, पण गुरु महाराज येतात, ज्यांच्या घरामध्ये गुरु महाराज येतात, ज्यांच्या आयुष्यामध्ये गुरु महाराज येतात, सगळं संपून जातं. ते महाराजांना म्हणतात महाराज आमच्याकडे काही नाहीये, महाराज म्हणतात सगळे घेवड्या शेंगा हे करा, आणि त्यांच्या घरी त्यांना हंडा सापडतो, सोनं सापडतं, ते म्हणतात आम्हाला महाराज तुमची सेवा करायची, मग त्या प्रकारे महाराज त्यांच्याकडून सेवा करून घेतात. दत्त महाराज, स्वामी महाराज ज्यांचं खूप जण काय होतं, खूप जणांचं सेवा करता पण नॉन व्हेज खात असेल, याच्यामुळे पण तुम्हाला गुरुचरित्र वाचताना त्रास होतो, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्हाला कोणीच सांगणार नाही. तुम्ही याच्या अगोदर कधी नॉन व्हेज खाल्ला असेल आणि गुरुचरित्र वाचायला बसले असेल, शंभर टक्के त्रास होणार तुम्हाला, शंभर टक्के त्रास होणार. ह्या त्रास दूर करण्यासाठी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, राम रक्षा स्तोत्र, महाराजांची रक्षा, पिवळा मोहरी हे जवळ ठेवायचं रोज, एकच पोळी जवळ रोज जरी ठेवली चालती. गोमूत्र जास्त शिंपडायचं. आता गोमूत्र कोणतं घ्यायचं? विकत आणलेलं गोमूत्र शिंपडू नका, दुकानात भेटतं जे गोमूत्र ते शिंपडू नका, त्याच्यामध्ये सगळं पाणीच असतं, गोमूत्र काही नसतं. गाई असेल, गाईचं जे ज्यांच्याकडे गोठा आहे त्यांच्याकडून जे ओरिजिनल गोमूत्र भेटतं, गावाकडे जे ओरिजिनल गोमूत्र भेटतं ते आणा. त्याचा वास म्हणजे आपलं डोक्यातले जे विचार आहे ते पूर्ण डायव्हर्ट करतात. मी तर जास्त करून तेच गोमूत्र जास्त टाकतो.
आणि दर गुरुवारी पण खूप जण माझ्याकडं फेस रिडिंग असेल, पत्रिका असेल ते बघण्यासाठी माझ्या घरी येत असतात. तर मी पण घरी आल्यानंतर मी पहिले गोमित्र टाकत असतो. गोमित्र टाकल्याने काय होतं, लोकांच्या मनातली वाईट भावना, लोकांच्या मनातले वाईट विचार हे सगळे निघून जातात. म्हणून गुरुचरित्र पारायण करताना जास्तीत जास्त गोमित्राचा वापर करा. गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर नाक घासायचं, महाराजांची माफी मागायची. रोज गुरुचरित्र पारायण जेव्हा तुम्ही करत असणार सात दिवसामध्ये कोणा कोणाच्या घरी खाऊ नका, कोणाच्या घरी पिऊ नका, आपली पोथी आपलं काही असेल ते कोणाला दाखवू नका, कोणाचंही वस्तू घ्यायची नाही सात दिवसामध्ये. सात दिवसामध्ये तुम्हाला मन घाबरल, घाबरायचं नाही, नामस्मरण जास्त करायचं. सात दिवसामध्ये तुम्ही जर गोमित्र जास्त अंगावर घेतलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. झोप येत असेल गोमित्र शिंपडा, उभा राहा, उभा राहून डबल खाली बसू शकता. जे नवीन आहे, जे पहिल्यांदा करताय ना, त्यांना हा त्रास शंभर टक्के होत असतो. मला पण झाला होता. पहिली गोष्ट काय गुरुचरित्र वाचतो हेच समजत नाही आपल्याला, कशामुळं आपलं मन स्थिर नसतं. मन स्थिर करायचं, सकाळी उठल्यानंतर प्राणायाम करायचा, मन स्थिर करायचं, महाराजांना म्हणायचं की महाराज माझ्याकडून करून घ्या, मग गुरुचरित्र वाचायला बसायचं आणि गोमित्राची बॉटल आपल्या जवळच ठेवायची. काही वाटलं टाका अंगावर. काही काही जण गोमित्र पिता, मी पण पितो. ताकद म्हणजे भरपूर ताकद असते. आणि एकदा गुरुचरित्र आपण जर वाचायला बसलो तर एका लयामध्ये, एका सुरामध्ये गुरुचरित्र वाचायचं, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. एका लयामध्ये, एका सुरामध्ये गुरुचरित्र जर तुम्ही वाचलं तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही, मन स्थिर होईल. आणि घाबरायचं तर अजिबात नाही की खूप जण म्हणतात मग गुरुचरित्र वाचताना आमच्याकडून चूक झाली तर असं होईल का ते होईल का, काही होत नाही. चार दिवसाचं विटाळायचं ते थोडं सांभाळायचं, कोणाचं सुतक बितक काय असेल ते पण थोडं सांभाळा, कोणाच्या घरी पहिले जाणं सात दिवस थोडं टाळा, कोणाच्या घरचं खाऊ नका, कोणाला काही सांगू नका, आणि सात दिवस शांतपणे नामस्मरण करायचं, मन स्थिर करायचं. तुम्हाला झोप, गुरुचरित्र वाचताना झोप येणे, मनात कोणते विचार येणे, या सगळ्या गोष्टी बंद होऊन जातील. हा उपाय तुम्ही अवश्य करून बघावा, मन शांत होऊन जाईल. अजून गुरुचरित्राबद्दल तुमच्या मनात काही भीती असेल मला अवश्य कमेंट करून सांगा, त्याच्यावर मी जे व्हिडिओ बनवायचा मी अवश्य प्रयत्न करेल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.